धाराशिव उस्मानाबाद लोकसभेच्या महायुतीच्या उमेदवार अर्चनाताई पाटील यांच्या प्रचारार्थ धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री तथा भूम परंडा वाशीचे आमदार तानाजीराव सावंत, आरोग्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांनी आज अखेरची प्रचार सभा गाजवली. रविवार दिनांक पाच मे रोजी सकाळी दहा ते एक वाजेपर्यंत सभा पार पडली. तानाजीराव सावंत यांची रॅली पारा चौक ते शिवाजी चौक पायी वाजत गाजत सभास्थळी आली, तेव्हा त्यांचे भव्य स्वागत करण्यात आले. रॅलीमध्ये कार्यकर्त्यांचा मोठा जनसमुदाय सामील होता. सभा सुरू झाल्यानंतर थोड्याच वेळात उमेदवार अर्चनाताई पाटील उपस्थित झाल्या, तेव्हा त्यांचे भव्य स्वागत करण्यात आले. सभेचे प्रास्ताविक शिवसेनेचे तालुका अध्यक्ष सत्यवान गपाट यांनी केले. त्यानंतर शिवसेना युवक जिल्हा प्रमुख बाळासाहेब मांगले, भाजप तालुका अध्यक्ष राजगुरू कुकडे, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष सूर्यकांत सांडसे, रामराजे साळुंखे, अर्चनाताई वराडे, धनंजय कामेकर, भाजप जिल्हा उपाध्यक्ष सुरेश बापा कवडे, राष्ट्रवादीच्या उमेदवार अर्चनाताई पाटील यांची भाषणे झाली. यावेळी अर्चनाताई म्हणाल्या, मोदींना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी घड्याळाला मतदान करावे. शेवटी धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री तानाजीराव सावंत यांनी मनोगत व्यक्त केले. ते म्हणाले, धाराशिव जिल्ह्यातील शेतीला पाण्याचा प्रश्न तसेच शैक्षणिक प्रश्न, अठरा ते एकोणतीस वयोगटातील युवकांचा रोजीरोटीचा प्रश्न सोडवणे व जिल्ह्याचा विकास करण्यासाठी मोदींना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी अर्चनाताईला घड्याळाच्या चिन्हावरील बटन दाबून प्रचंड मताने निवडून द्यावे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिवहार स्वामी नगरसेवक यांनी केले. कार्यक्रमासाठी भाजप, राष्ट्रवादी अजित पवार गट, शिवसेना शिंदे गट यांचे जिल्हास्तरीय व तालुकास्तरीय कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सभेसाठी मोठा मंडप टाकल्याने उन्हाचा त्रास जाणवला नाही. एकंदरीत या सभेमुळे अर्चनाताईंना फार मोठ्या प्रमाणात मतदान होणार असल्याचे बोलले जात होते. यावेळी महिला मोठ्या संख्येने सभेसाठी उपस्थित असल्याचे दिसून आले.